पांडुरंगा श्रीरंगा, पांडुरंगा श्रीरंगा, भजो रे मना बा, भजो रे मना बा. नामा म्हणे एक करा, हरिचरण दृढ धरा. नामा म्हणे एक करा, हरिचरण दृढ धरा. चुकेल चौऱ्यासीचा फेरा तुझा ये रे प्राण्या. चुकेल चौऱ्यासीचा फेरा तुझा ये रे प्राण्या. पांडुरंगा श्रीरंगा, पांडुरंगा श्रीरंगा, भजो रे मना बा, भजो रे मना बा. पांडुरंगा श्रीरंगा, पांडुरंगा श्रीरंगा, भजो रे मना बा, भजो रे मना बा.
सोंग आला आता.
या समोरच्या महिला उभे आहेत, त्यांनी समोर येऊन बसून घ्या इथं. तिकडे जागा आहे, या समोर या.
किती पटपट आले ना ते रावणा सांगायला ना, ते टाइमपासच करतो रावण. प्रधानजी, सेनापती, सेनापती, प्रधानजी, टाइमच करतो तो. तितकं सोंग लांबतं ना, तितकं ते डबल डबल होतं, दोनदा होतं ते रिपीट बोलणं त्यांचं तेच.
आता कोणतं
गणपती तिथे पोथे वाचत आहे.
आता कोणतं सोंग आहे?
कोण आता? आता येणे.
Wait for
लिंबाड्याचं काय का?
Wait for it.
प्रोड्युसर पण दिसले पाहिजे ना. 16 जण ऍड झाले.
लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक डन करा.
कोणीच काही पाठवत नाही.
पाठवत नाही असं कोणाला कोणी.
कोणीच नाही आलं का लाईव्ह?
22 जण. आणि त्या डबड्यावाल्याचं खूप सोबत राहतात.
मग पाय दुखते बाबा. दुसरंच आहे.
कोणतं?
तोरण.
रेडीमेड ब्लाऊज आहे. लाईक
त्यांच्याच बायकाचे आणले असं.
लाईक करत चला.
नाही, पोर आहे ते.
लाईक
पोर आहे ते नवीन.
नवीन आहे. बाळ खाली करायला.
टोपं बरंच. आलं बाई लगे एक सोंग पटकन असं फास्ट आले पाहिजे.
आले लगे. लाईक डन करा सर्वांनी.
सोंगायचं चित्रीकरण चालू आहे, त्याच्यामुळं सोंग चालू असताना कोणी मध्ये मध्ये करू नका, मोकळी जागा ठेवा.
लाईक डन करा चला.
सोंगासोबत लागत नाही कोणा कोणी.
हे शूटिंग चालू असल्यामुळं मध्ये मध्ये करू नका, शूटिंग चांगली येत नाही आणि थोडं अंतर ठेवायचं.
सोंग्या.
हा.
सोंग्या.
बापूला सुद्धा लाईक डन करा. कुठे त्याला दिसा. कुठं आलं लगेच वालतो.
बाई काय होळी खेळी काय.
आता आलं, आता आलं.
आज
मला नाही समजत ते.
लाईव्ह.
लाईव्ह आहे. पब्लिकला.
लाईव्ह चालू त्यांचं.
पब्लिकला. बंद करतो हिले पचपच करण हात मदत मदत बोलत.
मम्मी मांडी घालून बेस मोकळी.
हे कोपऱ्यावरली मंडळी थोडी बाजूला महिला बसेल पाठव.
ते नाही होत, इकडे या.
नाही, बसून घ्या खाली तुम्ही. तिथं उभे कशासाठी राहता? तिथं महिला मंडळ आहे मागं.
कॅमेरा आपल्याकडे नाही त्यो.
नाही येते खालतून.
दोन्ही दोन रस्ते.
या समोरच्या महिला उभे आहे, त्यांनी इकडे येऊन जागा बसून घ्या, जागा इकडं.
आलं समोर.
या इकडे, या समोर या, इकडे जागा आहे. ओ आजी, इकडे या.
हात काढ.
तिथं मंदिरावर जाता का? मंदिरावर बसता पाठीमागे. वर बसा. त्यांच्या बाजूला भाऊ.
लिंबाड्याचं आता.
लिंबाड्याचं म्हणजे, लिंबाड्याचं म्हणजे.
चला पाठीमागे सरका. त्या महिला मंडळ आहे तिथं.
पोलीस तिघ एकाच ठिकाणी जमा त्यांना पाहिजे सब कार्यक्रम.
पुढे येऊ नका इकडं.
ते नवीन आले. बाई, काय लांब पोरगं आणलं नवच ते. ते बाळू.
बस झालं काय थोडेसे हे करू राहिले.
हो, आज त्याची मजाक राहील ना लिंबाड्याची. ते लहानाला बसू देते. त्या त्याचे पप्पा आले, त्याला न्यायला तिथं बसायला.
कोपऱ्यावरली गर्दी कमी करा, महिला मंडळ आहे तिथं. तिथं कोपऱ्यावर उभं राहत जाऊ नका. हा, त्याला कोण आहे इथं? बाबासाहेब.
कोणाचं पोरगं माहिती? कोणतं?
ते रडू राहिलं ते. उभे चालले आणायला.
इतक्या वेळेस त्या बाईला कळलं का कोणाचं?
Hello hello hello.
हॅलो हॅलो
देवीची आहे, देवीची.
हॅलो हा वव्वा वव्वा. या रंगसभेचे ठाई रावणवध नाटकास प्रारंभ होणार आहे. 33 कोटी देवानी इंद्रसभा येणार आहे.
लय भारी बोलतात.
तर सूत्रधार येऊन थोडे गायन केले आणि या जनाचे मनोरंजन झाले.
त्याला
वव्वा वव्वा.
कोण लिंबाड्याच्या सोंगाला सगळं सोंग ओसर पडलं लागतं.
या रंगसभेचे ठाई रावणवध नाटकास प्रारंभ होणार आहे.
हे येणार आहे, ते येणार आहे.
33 कोटी देवानी इंद्रसभा येणार आहे.
सीता ते येऊस तर, राम येऊस तर.
तर या रंगसभेच्या ठाई कोण येणार? आहा, कोणीतरी येताना दिसत आहे. यांची आपण जवळ जाऊन विचारपूस केली पाहिजे, म्हणजे आपणाला कोणताही एक मजकूर कळेल.
त्यांचं काय होणार आता? त्यांचं काय होणार आहे?
ते बोला ना आता मी कोण आहे ते सांगते.
तर चला हो चला.
कोण आहे कोण नाही.
म्हणजे
आहा, पण कोण आहात?
ते कोण आहे आता पाठी सांगते मी कोण आहे ते.
इंद्राच्या अप्सरा
या रंगसभेच्या ठाई कशास तो प्राप्त झाल्या आहात?
या रंगसभेचे ठाई रावण वध नाटकास प्रारंभ होणार आहे. 33 कोटी देवांनी इंद्र सभा येणार आहे, म्हणून आम्ही इथं स्वच्छता करण्याकरता आलो आहोत.
वव्वा वव्वा. या रंगसभेचे ठाई रावणवध नाटकास प्रारंभ होणार आहे. 33 कोटी देव आणि इंद्रसभा येणार आहेत. इंद्राच्या अप्सरा येऊन स्वच्छता करीत आहेत. तर या रंगसभेच्या ठाई कोण येणार? वव्वा वव्वा. आणखी कोणीतरी येताना दिसत आहे. यांची सुद्धा आपण विचारपूस केली पाहिजे, म्हणजे आपणाला कोणताही एक मजकूर कळेल.
एक कोण
माझ्या तर कोणी ओळखीच नाही.
लगेच ओळखू आलं मला.
कोण आहे एक?
आहा, पण कोण आहात?
आम्ही इंद्राच्या नट्या आहोत.
इथलचे तुमची जवान नव्हतं गेलं का हळदीला, तिथलचं पोरग इकडचं.
वव्वा वव्वा. या रंगसभेचे ठाई कशास तो प्राप्त झाल्या आहात?
हळदीला.
या रंगसभेच्या ठाई रावण नाटकास
हळदीला देवघरात लग्न होतं पोराचं. मम्मी तुम्ही गेलते.
ते आता नवीन लग्न तिथं.
प्रारंभ होणार आहे. 33 कोटी देवानी इंद्र सभा येणार आहे, तरी आम्ही इथे चंदनाचा सडा टाकण्याकरिता आलो आहोत.
वव्वा वव्वा. या रंगसभेचे ठाई रावणवध नाटकास प्रारंभ होणार आहे.
काय भारी सॉंग आहे ना.
33 कोटी देव आणि इंद्रसभा येणार आहे.
माणसं समजू त्यांना.
इंद्राच्या अप्सरा येऊन स्वच्छता करून परत गेलेल्या आहेत आणि इंद्राच्या नट्या येऊन चंदनाचा सडा टाकीत आहे.
भारी दिसते पण माणसं.
तर हे नट्या हो, या जनाचे असे म्हणणे आहे की आपल्या मुखातून थोडे जनमनोरंजन व्हावे व माझी सुद्धा तशीच इच्छा आहे.
फार उत्तम आहे. गंगा सारा
गंगा सारा गंगा सारा
खाली बसला माणूस.
धंदा सारा प्रिय सोडून मी आले, सोडून मी आले. या
समयासे
कार्य कोणते
आपुले, या समयासे कार्य कोणते आपुले, ते विदित करावे सत्वर मजला नाथा मजला नाथा.
समयाचे कार्य कोणते
मी लीन होऊनी
ठेवी तसे पद्माता, लीन होऊनी ठेवी तसे पद्माता. कासया कासया मजसया ठाई पाहिले, मजसया ठाई पाहिले. कोण ते कोण ते कार्य झाले आपुले. ग्रदंदा सारा दंदा सारा, ग्रदंदा सारा दंदा सारा. प्रिया सोडून मी आले, सोडून मी आले.
मी दोनच बोंबलो राहिले मधले, ते जास्त वाटा आलो राहिले तुमच्या आणि
या समयाचे कार्य कोणते आपुले, या समयाचे कार्य कोणते आपुले.
हा त्यांचं वापस कोण, वापस कोण चालले? हा, वापस कोण चालले?
वा वा वा.
परत दुसरे येते.
या रंगसभेचे ढाई रावण वध नाटकास प्रारंभ होणार आहे. 33 कोटी देवानी इंद्रसभा येणार आहे. इंद्राच्या अप्सरा येऊन स्वच्छता करून परत गेलेले आहे. इंद्राच्या नट्यांनी येऊन चंदनाचा सडा टाकलेला आहे. तर आता या रंगसभेच्या ठाई आपणास एखादा सखा सोबती असता तर फार फार चांगले झाले असते.
कोण? हेच का लिंबाचे?
वा वा वा.
तर या रंगसभेच्या ठाई आपणास एखादा सोबती असता तर फार चांगले झाले असते.
माणसं काय अजून दोन पोलीस आले.
आहा, कोणीतरी मनुष्य वाकड्या तिकड्या उड्या मारत असताना दिसत आहे.
तीन आले तीन. हे असे ओरिजिनल पोलीस पाहिजे.
या मनुष्याची आपण जवळ जाऊन विचारपूस केली पाहिजे, म्हणजे आपणाला त्याची सोबत मिळेल आणि या रंगसभेत ठाई आपल्याला तो कामी येईल.
यांचा PSI गेले आमच्या यांच्या टीमचा. हे काय ठरले
तरी आपण या मनुष्याची जवळ जाऊन विचारपूस केली पाहिजे, म्हणजे आपणाला कोणताही एक मजकूर कळेल. तर चला हो चला. आपण कोण आहात? हा मनुष्य मुक्का तर नसेल ना? मी त्याला बोलतो आणि तो एक सुद्धा शब्द आवाज देत नाही. अरे बाबा, आपण कोण आहात? कदाचित हा बहिरा सुद्धा असू शकतो. आपणाला याच्या कानात जाऊन बोलावं लागेल तेव्हा समजेल. अरे बाबा, आपण कोण आहात?
कोण नाही कोपरा आणि घेऊन विंचा चिंताचे पाणी आले 3.5, त्याचे दोन केले 2.25. आपण कोण हो जरा पुढे ते भावते.
काय विचित्र मनुष्य आहे. अरे बाबा, मी तुला लाडी गोडीने गुलाबीने विचारतोय, तुझी विचार करतो, विचारपूस करतो आणि तू कुत्र्यासारखा माझ्यावर धावतोय. अरे बाबा, आपण कोण आहात?
काय विचित्र मनुष्य.
अरे बाबा, तुझे नाव काय आहे ते सांग बघू.
नाव?
हो.
नाव गंगे, नाव माते, नाव चंद्रभागे, नाव भागीरथे, नाव अशा पाचव्या निवाड्यानं चालत नाही हो.
काय विचित्र मनुष्य आहेस. अरे बाबा, त्या चंद्रभागेशी आणि त्या नाव्याशी आणि त्या
आई वडिलाने
हो.
करणं लागतं मोबाईलची नागवेदी, करणं लागतं मोबाईलची नागवेदी. कोणती नागवेदी? नागवे मामा.
हा मनुष्य आपल्याला कसे काही नाव सांगत नाही, तेव्हा ते जमेल. तर हे बाबा, तू मला एक सांग बघू, तू आता नाव तर काही सांगतच नाहीये.
हो.
बरं, तुझी आई तुला काय म्हणते ते सांग बघू.
आई म्हणते ए, काट्या काट्या.
आणि बाप काय म्हणतो?
बाप म्हणतो, "ए, पोट्या!"
आणि बायको काय म्हणते?
बायको म्हणते, आहो आहो.
आणि जनलोक काय म्हणतात?
जनलोक म्हणतात, "ए, ए, ए, ए."
काय विचित्र मनुष्य आहे. मला वाटलं बायको, आई काय म्हणते, वडील काय म्हणतात, जनलोक काय म्हणतात, सगळं विचारून पाहिलं, पण त्याने नावाचा उल्लेख त्याच्यात अजिबात येऊ दिला नाही. बरं का हो?
हा.
तुम्हाला आई काट्या का म्हणते?
आई?
हो.
आईने 9 महिने 9 दिवस उदरात वागवले म्हणून आई काट्या म्हणते.
आणि बाप पोट्या का म्हणतो?
बापाने माझ्यासाठी फार मेहनत केली, त्यामुळं बाप पोट्या म्हणतो.
वा. आणि बायको आहो का हो का म्हणते हो?
तुमच्या सारख्या गोड बोल्या बामणानं बायकोची करंगळी धरून बहुड्यावर चढवलं म्हणून बायको आहो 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 म्हणते.
आणि जनलोक अरे का रे का म्हणतात?
ते अशा आमच्या वागणुकीमुळं.
हा, तुमची वागणूक आहे म्हणा तशी.
का हो? या कलियुगात शेठ किती आहे शेठ?
या कलियुगात जर म्हटलं ना, तर या कलियुगामध्ये शेठ म्हटलं तर तीन आहे, तीन.
हा, या कलियुगामध्ये शास्त्रयुक्तातले शेठ जर म्हणले तर चार आहे, चार.
अरे बाबा, खरे शास्त्रयुक्तात
काम करून तुम्हाला मदत केव्हा देऊ?
काय विचित्र मनुष्य आहेस. अरे बाबा, त्या बाबरीच्या पाल्याशी, वाण्याच्या माळ्याशी याच्याशी ते आपल्याला काही एक संबंध नाही आणि घोटघाट घाट करायची काही एक गरज नाहीये.
मग?
अरे बाबा, या ठिकाणी मला तुझी मदत हवी आहे.
असं?
हो.
कशासाठी होते?
अरे बाबा, या ठिकाणी रावण वध नाटकास प्रारंभ होणार आहे.
हा. इथं?
हो.
हो.
33 कोटी देव.